महादेवाच्या वेलीला
महादेवाच्या वेलीला, महादेवाच्या काय दारात वेल लावली का? बिचारी महादेवाच्या वेलीलाच म्हणली हो. अरे यार अवघड आहे.
महादेवाच्या पिंडीला वेल वाते वाहून
वेल नसते का माझी आई? बेल असते, बेल. बोला कांदा असते का रे? नाही, मात्रा आणि ल असते बेल.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाहून
वाहून नाही. अय, तुम्ही का बसा की तुम्ही कशाला करवले व्हायला लागले हो? हा हा, बेल गेला वाहून. हा, तुम्ही आलो पाहून
वाकून
पहिल्यापासून. हा
महादेवाच्या पिंडीला वेल वाती.
हा, तुम्ही का बसा की तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष दिसायला लागला हो? हा ना, बड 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 ऐकायचं तयार नाही बिचारी. महादेवाच्या वेलीला. हा,
तुम्ही कशाला चुकवायला आणखी?
मी कुठं चुकवलं? तुमचीच बेल आहे, तुमचाच महादेव आहे, तुम्हीच काय बी म्हणायला लागला हो.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाकून मी आबाई कोकाटे खाली गेले झापून.
आईच्या गावात हा, महादेवाच्या
एवढा मी येतो ना.
महादेवच राहू द्या आता. तुम्ही तुम्ही इकडे बरं, इकडे इथे उभं राहा. तुम्हाला करवली व्हायला कोण सांगितलं दीड दिवसात आणि कोण उसात दोन दोन मिनिटाला त्यांचं सांगते ते बिचार चांगलं सांगते. हा, महादेवाचं बहीण आहे तरी मला छपाई कधी दिसायला लागलाय. हा ना, वाटायला लागलं होतं, म्हणलं कंपनी कसं वाटते बघा ना, चेहरा मिळून जाते दोघींचा. नाही नाही, असू दे महादेवाचा. हा, अहो, असू दे, श्रावण महिना पाप लागेल महादेवाचा. नाही का बसा की तुम्हालाच पडलं.
काचाच्या बशीत चकूची फोड,
कशाचे फुल? चा- चाकू, सुरी नाही, चिकू.
चिकूची फोड.
हा, चिकू चिकू. हा, खा- ए, हो का? खायचा. हा, अ, काचेच्या गिलासात
काचाच्या बशीत चकूची फोड, आबाई कोकाटीची पप्पी लयच गोड.
अरे देवा. पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला. अरे या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. आयो मगा म्हणल्या गेले झाकून, आता तर पप्पी जराशी किसमी किसमी किसमी. वहिनी तुम्ही हिथं हे बक्षीस दे रे मला, ह्यांना काही ते देऊ दे राव मला राव. ही देऊ का? म्हणजे महादेव कोकाटेला उजेडात बघतील कुठं आहे ते. अरे दे नाही ना बक्षीस. आणा आणा आणा. हा वहिनी नजर काढली बिचारीची लागून. फक्त उखाणा घेतल्याबद्दल बक्षीस तुम्हाला देतो. दोन मिनिट. आणलं का बक्षीस? बरं, तो बक्षीस येईपर्यंत पुन्हा घ्या उखाणा, भारी वाटला. तो तोच असला अजून आहे काय का दुसरा नाही? बरं तोच वन्स मोर. हा
फासाच्या बशी चक्कूची फोड, आबाई कोकाटेची पप्पी लयच गोड.
बाया, दुसऱ्या वेळेस तर बदलावा का नाही? पोलीस मॅडम हसलाव का? निवांत बसा, काय नाही, तुम्हाला हसवायची जबाबदारी माझी. तुम्ही सहा महिने आजारी नाही पडणार, माझी गॅरंटी. हा आता ह्याचं पुढं काही सांगू नका बरं. ते अभय कोकाटे तुमच्या तुम्ही बघून घ्या.
अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
उपस्थित माता माऊलींचं भावी आमदार सन्माननीय अशोक भाऊ जगदाळे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या आजच्या Home Minister अर्थात खेळ रंगला पैठणीचा या सुंदर अशा सोहळ्यामध्ये सर्व माता माऊलींचं मनापासून मनापर्यंत मनापासून सहर्ष स्वागत. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. एकदा सगळ्यांचा मला आवाज ऐकायचा आहे. रेडी? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता हे नाव घेत असताना दोन्ही हात वर करायचे. ओके. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 श्री संत गोरोबा काका महाराज की. हे चिलट कुठून आणले ते लाईट वाल्याने?
मला माहिती वहिनी या, छान साडी आहे. हा, तर या वहिनीपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करतोय. सादर केलं आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांतीनाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत अशोक भाऊ जगदाळे आयोजित खेळ रंगाला पैठणीचा अर्थात न्यू Home Minister video सहप्रायोजक सुपर बाजार. या वहिनीकडे नमस्कार माऊली. आता शांत राहायचंय. जाताना सगळ्या जणी जेवढ्या आल्या प्रत्येकीला बक्षीस आहे पाचशे रुपये किमतीचा एक गिफ्ट हॅम्पर. तुमच्यापासून सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
अंजली साळुंके.
हा, आणि अंजली साळुंखे, धडकन मधली अंजली नाही ना, ती वेगळी आहे.
अंजली साळुंके.
बरं, आणि यांचं नाव तुमच्या ह्यांचं?
सूरज साळुंके. सूरज साळुंके.
सूरज साळुंखे, बुक्की टेंगुल S T Y T Z Q. हा, सूरज साळुंखे. ओके, आणि हे सगळे मिळून सगळं मिळून नाव?
अंजली सूरज साळुंके.
हा, एकदा साळुंखे वहिनीसाठी टाळ्या वाजवल्या तो. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया किती टेन्शन मध्ये आल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे, तो सोडून कुठला पण उखाणा घ्यायचा. बोला.
चांदीचं करंड अ, निऱ्याच्या घोळ्यात, सूरजरावांचं नाव घेते सौभाग्याच्या मेळ्यात.
वा वा वा. वहिनी चष्मा तर असा घातलाय, तो हॅरी पॉटर पिक्चर बघितला का? सेम असाच आहे त्या चष्मा. जी बोला, काय नाव म्हटले?
वैष्णवी पांढरे.
पांढरे. आणि साहेबांचं?
सुनील मोठे.
अगं माझ्या आई लग्न झाल्यावर नाव एक झालं का नाही तुमचं अजून? वेगळी वेगळीच नाव आहे ते.
वैष्णवी सुनील मोठे.
हा, आणि पांढरे कोण आहे?
वडिलांचं नाव आहे.
मग पांढरे कशाला सांगितलं मग? नाही म्हणलं तर तीन चार लाख खर्च केला असेल यांच्या बापानी, आणि तरी अजून मी पांढरेकडे चालले. मोठे म्हणे जाऊ आजपासून लिहून घ्या तर मोठे मोठे. हा बरं, मोठे कुठे आहेत?
युवती.
हा, मोठे कुठे आहेत?
गावाकडं.
गावाकडं. आणि तुम्ही इकडे कशाला आले?
माझं आजोळ आहे.
अच्छा, आणि माहेर?
मुरडाकुला.
बरं बरं बरं. अच्छा, म्हणजे तिकडे पुन्हा माघारी जायचंय. हा,
इथंच राहतो आम्ही.
मोठे कुठे राहतात?
युवतीला.
का?
माझे आई वडील इथं राहायला आलेले आहेत.
बरं बरं बरं, असं आहे होय.
काय मला अजून बी सुटलं नाही घरी. हा ना, ते असं वाटायला साबुदाण्यामध्ये वरण टाकून खाल्लंय मी. नेमकं समजायचं काहीच काहीच कळलं गेलंय. बरं हा, ते मोठे असू द्या अगर छोटे असू द्या, अगर पांढरे असू द्या अगर काळे असू द्या, तुम्ही उखाणा घ्या. हा
समुद्रात असतात मोती, सुनीलराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बरं बरं बरं, वा वा, या. तुम्ही कधी मोती गोळा करायला गेलता? नाही? या जी, काय नाव तुमचं?
पायल संतोष कोळेकर.
तुमचं नाव पायल संतोष कोळेकर. पुढे?
पुढे वय हुलाला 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 तू हे मेरी फॅन्टसी. पुढे उखाणा घ्यायचा का तर शिबे जातो का मला?
केल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हा, संतोष पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, ओके, या वहिनी जी. हा, प्रीती रसाळ.
प्रीती रसाळ.
आणि नवरा?
प्रीती हेमंत रसाळ.
बर, पुढे पुढे
राहणार तेर.
बर, त्याच्या पुढे नाही. आता आता त्याच्या पुढे म्हणल्यावर तुम्ही मला सांगा, तेर इकडे तुळजापूर, वर तोंड करून गेलं तर धाराशिव. अहो पुढे उखाणा घ्या ना. हा,
मंगळसूत्रेतील दोन वाट्या सासर आणि माहेर, हेमंतरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
बर, घेतला आहे तुम्ही. ओके जी. तुमचं हा, आणि ह्या रसाळ कोण आहे त्या?
अश्विनी सुनील रसाळ. अश्विनी सुनील रसाळ.
जाऊ जाऊ मिळूनच जावा मग दोघी पण. ऐका ना, माग पुढंच नको, पुढे
नदीच्या पलीकडे राधा कृष्णाचा खेळ, सुनील रावांचं नाव घेते संध्याकाळची.
नाही पहाटेचीच म्हणा की. काय अवघड आहे. या बाबा, तुम्ही असं का बोलला बघा, फोटो काढला का? तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो या. हा, पुढं
मंदाकिनी अभय कोकाटे.
मंदाकिनी अभय कोकाटे. पुढे
महादेवाच्या वेलीला
महादेवाच्या वेलीला. महादेवाच्या काय दारात वेल लावली का? बिचारी महादेवाच्या वेलीलाच म्हणली हो. अरे यार अवघड आहे.
महादेवाच्या पिंडीला वेल वाते वाहून,
वेल नसते का माझ्या आई? बेल असते, बेल. बोला कांदा असते का रे? नाही, मात्रा आणि ल असते बेल.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाहून
वाहून नाही. अय, तुम्ही का बसा की तुम्ही कशाला करवले व्हायला लागले हो? हा हा, बेल गेला वाहून. हा, तुम्ही आलो पाहून
वाहून
पहिल्यापासून. हा
महादेवाच्या पिंडीला वेल वात.
हा, तुम्ही का बसा की तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष दिसायला लागला हो? हा ना, बड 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 ऐकायचं नाही बिचारी महादेवाच्या वेलीला. हा,
तुम्ही कशाला चुकवायला आणखी?
आम्ही कुठं चुकवलं? तुमचीच बेल आहे, तुमचाच महादेव आहे, तुम्हीच काय बी म्हणायला लागला हो.
महादेवाच्या पिंडीला बेल वाते वाहून मी अभय कोकाटे खाली गेले झोपून.
आईच्या गावात
महादेवाचा
जाऊ द्या, मी नेता नाव घेते.
महादेवच राहू जातात. तुम्ही तुम्ही इकडे बरं, इकडे इथे उभं राहा. तुम्हाला करवली व्हायला कोण सांगितलं दीड दिवसात आणि कोल उसात दोन दोन मिनिटाला त्यांचं सांगते ते बिचार चांगलं सांगते. हा महादेवाचं बहीण आहे तरी मला छपाई कधी दिसायला लागलाय, मला वाटायला लागलं होतं, म्हणलं कंपनी कसं वाटते बघा ना, चेहरा मिळून जाते दोघींचा. नाही नाही असू दे महादेवाचा. हा अहो असू दे, श्रावण महिना पाप लागेल महादेवाचा. का बसा की तुम्हालाच पडलं.
काचाच्या बशीत चकूची फोड,
कशाचे फोड? चा- चाकू, सुरी, नाईफ, चिकू, हा चिकू चिकू, हा खा- ए, हो का?
चिकूची फोड.
खायचा. हा
काचाच्या गिलासाव
काचाच्या बशीत चकूची फोड, अभय कोकाटेची पप्पी लयच गोड.
अरे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला, अरे प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. आयो मगा म्हणल्या गेले झाकून, आता तर पप्पी जराशी किसमी किसमी किसमी. वहिनी तुम्ही इथं नाही बक्षीस दे रे मला, ह्यांना काही ते देऊ दे राव, मला राव ही देऊ का? म्हणजे महादेव कोकाटेला उजाडात बघतील कुठं आहे ते. अरे दे नाही ना बक्षीस,
आणा आणा आणा.
हा
वहिनी नजर काढली बिचारीची लागून. फक्त उखाणा घेतल्याबद्दल बक्षीस तुम्हाला देतो. दोन मिनिट. आणलं का बक्षीस? बरं, तो बक्षीस येईपर्यंत पुन्हा घ्या उखाणा, भारी वाटला. तो तोच असलं अजून आहे काय का दुसरं? नाही.
बरं तोच वन्स मोर. हा
काचाच्या बशीत चकूची फोड, अभय कोकाटेची पप्पी लयच गोड.
बया, दुसऱ्या वेळेस तर बदलावा का नाही? पोलीस मॅडम हसलाव का? निवांत बसा, काय नाही, तुम्हाला हसवायची जबाबदारी माझी. तुम्ही सहा महिने आजारी नाही पडणार, माझी गॅरंटी. हा आता ह्याच्या पुढे काही सांगू नका बरं, ते अभय कोकाटे तुमच्या तुम्ही बघून घ्या. मला काही मला काही सांगू नका पुढचं. या इकडं. भारी भारी हो वहिनी, खरंच तुम्हाला बहीण लय चांगली.
पूजा पूजा देशमुख माझी बहीण.
सख्खी
तुम्ही ते जनगणना लोकसंख्या तसलं काय बरोबर. हा
येस येस. आणि अजून एक आहे ना, अजून दोन आहे त्या भाऊ, दोन भाऊ.
पाच जणी आहेत आम्ही.
वा, कबड्डीची टीम घरातल्या घरात. पाच दोन सात. हा Yes yes yes.
टीम तयार आहे.
कुठले आहे माऊली तुम्ही? तुम्ही तेरचेच आहे. तुम्ही माऊली? वा वा, छान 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 छान. मन मोकळं. ए आणलं का बक्षीस? अरे काय राव तुम्ही राजा हो, तुम्हाला मी लग्नाला बोलतो, तुम्ही माझ्या बारशाला यायचा पोराच्या. हा आव नाही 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 द्या द्या ना.
द्यायचं नसेल हो.
अगं माझ्या टेम्पोत ना आणायचंय, टेम्पो का हित आहे का? हा टेम्पो रस्त्यावर आहे. हा नाव
चंद्रिका वैजनाथ माळी.
बरं. आणि तुमचं काय म्हणलं होतं? कोकाटे. हा पुढं?
गोरबा काकांच्या पायरीला सोन्याची वीट, वैजनाथरावांचं नाव ल- घेते, लक्ष द्या नीट.
बरं बरं या परमेश्वरा.
अंजली अविनाश चंदेले.
चंदिले पुढे.
लंबे लंबे बाल, लंबे लंबे छोटी, अविनाश जी का नाम लेती, Home Minister के जी.
बघा मेडिकल मधनं उंदर मरायच्या गोळ्या आजच खातो, उद्याचा दिवस सुट्टी आहे मला घरी गेल्या गेल्या, म्हणजे घरच्या घरी उरकून टाकतो. अहो ते यमक बिमक जुळवा की काही बी म्हणून मोकळं व्हायला लागले का? ते शेवटी तर नाही जुळलं गणित. हा
लंबे लंबे बाल, लंबे लंबे छोटी, अविनाश जी का नाम लेती, Home Minister की हुई.
तुम्ही खरंच दोन चार कॉम्बी फिल्मच्या तरी गोळ्या खावा कमीत कमी. या वा.
अनुपमा गोरखनाथ भक्ते.
ती अनुपमाची मालिका आहे त्यातली. बर हा अच्छा, तुमच्यावरनच मालिका चालू झाली असं वाटायला लागले. हा
चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, गोरखनावांचं नाव घेते क्रांती भैया तुमच्या पुढे.
वा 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 वा, धन्यवाद. तुम्ही काय ग्रामपंचायत मेंबर मेंबर आहेत का? हा बचत गट वगैरे काय?
बचत गटाच्या.
ते पदरावरनं सांगतो मी तुमच्या. हा बघा, हिथं पदर असेल ग्रामपंचायत मेंबर, हिथं असेल बचत गट, हा पदर इकडून खाऊन असा पुढे आणला असेल अंगणवाडी, अंगणवाडीच्या सेविका. ते धरण्यावरनं सांगतो. तुम्ही बघा प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल आहे पदर धरायची सुद्धा. या हा
प्रीती सुनील फासे.
अ बहिणी बया बरं तो का हे महाग ह्यांचं मी पदर खावत नाही, खाऊ नका, डोक्यावर घ्या. ते डोक्यावर घ्यायला दिलाय बघा, त्या दोघींनी घेतलाय. ती बिचारी खावलेला काढून टाकला तिनं, आता नको खावायचा. अभ्यास आहे हो माझा. हा
पावशेर रवा पावशेर खवा,
शिरा बनवतोय आज, आज गुरुवार आहे माझा, उद्या बनवा. हा पावशेर रवा पावशेर खावा.
पावशेर रवा पावशेर खवा, सुधीररावांचं नाव घेते, हजार रुपये ठेवा.
बरोबर. तुम्ही बचत गटाचा हप्ता गोळा करायला लागला माझ्याकडे हा ना. या जी जी छान तयार होणार आलात मस्त एकदम. वहिनी ते असं करा नाही का, तुमचं नाव पूजा आहे ना? पूजा आहे ना नाव तुमचं? मला कसं माहित?
इंस्टावरती बघितलंय.
हा लय फेमस आहे का तुम्ही.
त्या मला फॉलो केलं. ह्या काय तुम्हाला बक्षीस ते कोकाट्यांना द्या काहीतरी त्यातलं.
ऐका, चिकूचा डबा, चिकूचा फोडीचा डबाच भरून टाका.
हा yes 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 छान तयार ते करा ना, असं केलं का? हा ते ते कसं असतं माहिती आहे? इकडे बघा, नीट लक्ष ठेवा. हे सिंगल खाली आलं का? असं आलं, असं करायचं. आणि जर स्ट्रेटनिंग केली असेल, शॅम्पू कंडिशनर, आणि ज्याने आयब्रो केलेत का, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. ती कशी बोलते माहिती आहे का? तुमचं झालं का? काय काय लग्न कळतंय की मग मला जेवण झालं का विचारतोय, लग्नातच पडलंय तुम्हाला, काय गडबड होती एवढी? हा पुढं.
पूजा मंगे देशमुख,
बरं, कुठनं आलाय?
धाराशिव.
बरं, तिकडे दिलंय तुम्हाला. बरं, पुढं.
डव साबणाला येतो ले फेस, डव साबणाला येतो ले फेस, आमचे मंगेशराव आहेत बेस, पण त्यांच्या टकल्यावर नाही.
त्यांच्या काय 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 म्हण ड ए कट झाला बरं का माईक. डव साबणाला
डव साबणाला येतो ले फेस, डव साबणाला येतो ले फेस, आमचे मंगेशराव आहेत बेस, पण त्यांच्या टकल्यावर नाहीत केस.
हा, वा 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 वा. त्यांना सांगा डव साबण लावायचं आहे, डव शॅम्पू कंडिशनर डोक्याला लावायचं आहे. त्यांनी बघा डोक्याला साबण लावलं, थोडेच राहिले त्याचे. आता
तसलंच
कलर मग ठीक आहे.
गोर आहे.
हा या, वा वा. तुम्ही तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
हो, तुम्हाला आहे फॉलोअर्स मी.
घरी गेले की एक रील बनवा.
फोटो काढून स्टोरी ठेवा.
बर बर बर, हो नक्की नक्की काढा. घरी गेले की एक रील बनवा नाही का? गुलाबी साडी आणि लाल लाल रुमाल, दिसते छान राय, फोटो माझा काढ. नको, रील बनवा. हा आता रील पण बनवा घरी गेल्यावर.
Thank you म्हटलं.
पुढं.
माझं नाव माधवी रमाकांत लकडे.
माझं नाव क्रांती नाना माळेगावकर. अच्छा, ज्यांनी ठेवलं त्यांचं अशोक भाऊ जगदाळे. हा पुढे.
सासू माझी प्रेमळ, सासू माझी प्रेमळ,
ए यार कट व्हायला लागलं, दुसरं माहिती दे पटकन.
सासू माझी प्रेमळ, सासू माझी प्रेमळ.
मग सासऱ्याचा प्रॉब्लेम आहे, मग काय अडचण काय?
ते तर खूप चांगले आहेत अजून.
कुठे आहे सासू तुमची?
I, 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 माझी आई हो का, ह्यांची सासू आहे, बॅटरी लावून काय सुनाला बघता काय शूटिंग करता काय? मग ते धरायचं तरी शिकवा की त्यांना. त्याने कसं धरलंय, ए पाच रुपये पाच रुपये पाच रुपये पाच रुपये आहे.
ते बघा त्याची मोबाईल आम्ही दिसतो का त्यात? हा दिसतो ना. हा बरं, सासू बी चांगली हुडकून आणली तुम्ही. पुढं
सासू माझी प्रेमळ, धीर माझा हौशी, रमाकांतचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद, छान. आता तुम्ही कुठलं गाणं म्हणायचं? हा, बाय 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 बाय, गजरा बिजरा रा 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 रा. ए प्लास्टिकचा आहे, प्लास्टिकचा आहे. तरी मला फुल एवढी टवटवीत आहे. तुम्ही वहिनी बी टवटवीत मेकअप करून आले. वहिनी तुमचं पार्लर बिर्लर आहे का? कोर्स झालाय ना? झालाय ना कोर्स? मला कसं कळलं सांगा बरं. फाउंडेशन बरोबर बसले हो. काय होतंय माहित आहे का, काय काय जर याचं फाउंडेशन बिघडलं असेल का, वर वेगळं दिसतंय खाली वेगळं दिसतंय. तिनं असं जर केलं तीन देश एका तोंडावर दिसतंय. नवरा सुद्धा घरी गेला म्हणजे जाताना गोरी होती की का तू? नाही, तुमचं फाउंडेशन एकदम मस्त लागलं. कौतुक चांगले तयार, कौतुक का करायचं नाही, छान वाटत.
तुमच्या ना- तुमच्या नावाचाच प्रॉब्लेम नाहीये, तुमचं नाव ऐकलं कीच मुंग्या आल्या. हा.
नीलम जितेंद्र चव्हाण,
नीलम जितेंद्र चव्हाण. कुठं कुठं आलात?
बार्शी.
बार्शीला मी तीन चार पाच सहा चार दिवस बार्शीत कार्यक्रम आहे. या तिकडं. हा,
अंबाबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, जितेंद्र रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळेस.
वा, धन्यवाद. या बरं का कार्यक्रमाला. काय चार दिवस बार्शीत आहे मी सलग. हा,
सांची ऋषिकेश कांबळे.
कसली पूजा वहिनी जरा का बसा की तुम्ही काय मीटिंगला आले का?
सांची ऋषी
फॉलोअर्स विचारतात.
माझे हा माझे अडीच लाख आहे दोन मिळून.
सांची ऋषिकेश कांबळे.
सांची ऋषिकेश कांबळे. त्याच्या पुढे
सोन्याची अंगठी प्रेमाची खूण, ऋषिकेश रावण.
आणि चांदीची असेल तर कशाची? प्रेमाचीच का? मला चांदीची डिवोर्सची खून आहे का काय म्हणलं? हा,
सोन्याची अंगठी प्रेमाची खूण, ऋषिकेश रावांचे नाव घेते कांबळेंची सून.
वा छान. वहिनी काय सेल लागला होता का साड्याचा? दोघीच्या बी चमकाय लागल्या त्या. नाही खरं चमकतले, भारी वाटलं. हा, कुठं आलात?
तेरवरचीच आहे.
बरं बरं, आम्ही तिकडं पुण्याचे. पुढं
स्नेहल ऋषिकेश पाडुळे.
पाडोळे. पुढे
राम लक्ष्मण सीता.
राम लक्ष्मण सीता तिघ वनवासाला गेले. हा, पुढं
राम लक्ष्मण सीता त्रि त्रिमूर्ती साक्षात, ऋषिकेश रावांचं नाव घेते, नीट राहू द्या लक्षात.
बर, लक्षात ठेवतो गुंतूनच घेतो घरी गेल्यावर.
कशाला उभं टाइमपास होय, एक नावच गोंधून घेते ऋषिकेश राव. हा
मनीषा वैभव पाडोळे.
ए यार थांब ना. मनीषा वैभव.
पाडोळे.
अच्छा, तुम्ही एका टेम्पोत आलो म्हणजे. हा,
नाव का?
नाव नका बघा, नाव घ्या ना तर वरून उडी हाना एखादी.
सासू सासरे आहेत खूप हौशी, वैभवरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
या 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 वहिनी बरे आहेत का? जेवले का? नसेल तर आम्ही पहाटे केलो होतो.
दुपारी.
हा
दुपारी बारा वाजता भेटलो होतं.
बरं बरं, माझं तरी उपवास आहे आज. पुढं
पुन्हा अंकुश तोरण हिंगळजवाडीहून आले, हिंगळजवाडी.
आता जाताना किती रस्त्याला ह्या बघितलं बोर्ड पुढे. हा पुढे.
सोन्याच्या ताटात चांदीची चैन.
अहो चांदीच्या ताटात सोन्याची चेन म्हणावं, ताट मोठं झालं चेन चांदीची पडली.
सोन्याच्या ताटात चांदीची चैन, अंकुश तोरडचं नाव घेते
अशोक भाऊंची बहीण.
अशोक भाऊची बहीण.
हा अशोक भाऊ जगदाळेची बहीण पण झाले, लाडकी बहीण योजना. तुमचं झालंय का पण? अ झालंय का तुमचं? म्हणलं दिसेना मला, म्हणून म्हणलं लायसन दिसेना, म्हणलं कसं काय झालंय. बरं हा बरं पुढे पण मेकअप छान झालाय तुमचा सुद्धा, साडी सुद्धा भारी घातली. हा पुढे
संगीता उमेश कसबे.
कसबे. हा पुढं काका
दत्ताच्या देवळात उदबत्तीचा वास,
दत्ता देव, त्यांचं नाव पण दत्ता आहे हो. हा हा दिसत नाही ते तसे, पण आहे त्यांचं नाव. हा
उमेशच्या तोंडात जिलबीचा घास.
कुणाच्या कुणाच्या?
उमेशच्या तोंडात जिलबीचा घास.
बरं प्लीज कोम्याच लावतो मी, टेन्शन आहे का काय? नाही ना? हा बोला.
सुषमा नरेश चंदेले.
चंदिले, तिथे एक चंदिले झाले. हा
नाशिकचे द्राक्षे, गोव्याचे काजू, नरेश सिंगचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
वहिनी स्टीअरिंग इकडे फिरवा. हा हा ट्रॅक्टरचं दोन तिकडे झाले झालं. हा
रवीना विशाल रणदिवे.
तुमचं नाव
रवीना
रवीना. अखियों से गोली मारे लड़की का कुणी ठेवलं रवीना नाव कुणी ठेवलं बरं?
वल्लानी.
वडिलांनी. का का रवीना आवडायची त्यांना? रवीना का ठेवलं बरं? विचारलं नाही का कधी तुम्ही?
नाही.
नाही विचारलं? घरी गेलो विचारलं नेमकं का ठेवलं मला रवीना नाव? हा पुढं.
जिजाऊसारखी माता शिवपुत्र विशालरावांच्या नावाचे गाणे.
क्या बात है. One two three four. आए हसीनो मैं आ गया.